बापरे रमेश, काय करत होता भाऊ?
हो बट्टास ना खाले होतो दादा.
अरे तो पाय त्याला काय म्हणा बा,
बापरे, हे काय होईल बोलू.
घुसला रे घुसला त्याला.
आता बरं चांगला होता ना रे. खूप मारत झालं. बापरे, डांग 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 डांग. आता बरं चांगला होता ना रे बाहेर खाऊ.
ऐ भाऊ, उठा त्याला, उठा.
बापा, एकच होता बाहेर खाऊ. बापरे भाऊ, अरे कंबर पासून बरी जायला तो अरे जिंकताय एकच नाही झालो बाहेर खाऊ.
अरे खाले उठा त्याला, उठा उठा. बरं झाला उठला.
हा.
दे बाई आवाज, बाई आवाज दे.
चला I communist कोंडो.
ऐ या बाई वाका.
माहिती तेव्हा का समजत नाही.
मग
येंगड्या पडा.
आशीर्वाद देतो.
आशीर्वाद देतो.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
हा, अन कवा मरीन तुला पती, अन कवा लक्षण म्हणा हाती.
दुसरा देतो.
हा,
अखंड अखंड.
एवढं मोठं लोखंड आमनी मायने भंगार पण बापनो कोणतो. मी देतो आशीर्वाद. आशीर्वाद कसा द्यायला पाहिजे? जन्म जन्मी पुरायला पाहिजे. मुलींना आपले बी घ्या बाई. पहिला आशीर्वाद कर. दर्शन देतो का आशीर्वाद देतो?
नाही, दर्शन झालं आमचा, आशीर्वाद द्या.
आशीर् दर्शन घेऊन घ्या ना.
नाही.
घ्या. या माटीस का लवण खिसका हा पटला नाही का? घ्या बाई. जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. सुखाने नांदत राहा. आशीर्वाद जा, तुम्ही मागत राहा आशीर्वाद. जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. सुखाने नांदत राहा. दिल्या घरी सुखी राहा. तिथं नाही पटलं तर माझ्या घरी येऊन जा. मित्रा, एवढ्या मालानी पुरं काही होणार नाही.
हा, बरोबर.
पुढच्या चौकात जाणार का?
दोन चार घर मागून खाणार.
पण आपण का भिकारी आहे का?
नाही.